तीनशे त्र्याण्णव वर्ष झाले अजूनही छत्रपतींची जशी तशी आहे कीर्ती. अठरा पगड जातीला समाज माझ्या राजांची प्रेमानं करतो आरती. राजांकडे बघितलं तरी लढायला प्राप्त होती स्फूर्ती. आणि असा राजा महाराष्ट्रात जन्माला पावन झाली महाराष्ट्राची धरती. राजाच्या येण्यानं आणि जातीपातीचं राजकारण माझ्या छत्रपतीने कधी केलं नाही. अठरा पगड जातीतले मावळे एकत्र केले, स्वराज्य निर्माण केलं. स्वराज्याची निर्मिती करताना राजाने कधी विचार केला जाती आणि पातीचा. मावळ्याच्या तलवारी पुढे नखरा चलत होता साडेसातीचा. लढायला जाताना मावळ्याने कधी विचार केला दिवस आणि रातीचा, पण अभिमान होता या मावळ्यांना महाराष्ट्राच्या मातीचा. आणि या मातीचा अभिमान असणारे आपण माणसं इथं जात नाही. याता याती धर्म नाही विष्णुदासा निर्णय ऐसा वेदशास्त्री. देवाला तरी काय उच्च नीच काही नेने भगवंत तिष्ठे भाव भक्ती देखोन्या. राजे कीर्तनाला आले, पकडाय सैन्य आले. हे तर आपला विषय चाललाय. मावळे म्हणले काय करायचं? राजे म्हणले घाबरू नका, आता एकच काम करायचं. माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी तुकोबारायांच्या चरणावर विनंती केली, गोमटे ते करा माझे बारवजे तुम्हाशी, तुम्ही माझा आता गोमट करा, गोड करा, या संकटातून मला वाचवा. मी सगळा भार तुमच्यावर घातलाय, माझेपणाचा, सर्वस्वाचा, स्वराज्याचा सगळा भार तुमच्यावर आहे. माझ्या छत्रपतीने राजेंवर तुकोबारायांवर भार घातला. आणि तुकोबारायांच्या लक्षात आलं, तुकोबाने पांडुरंगाचे संवाद सुरू केला. भगवंता, अरे खरे माणसा एवढं संकट आणि तेही माझ्या कीर्तनात. आज जर छत्रपतींना पकडण्यात आलं आणि उद्या जर बातमी महाराष्ट्राला कळेल की तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये राजांना कैद झाली तर देवा नाव माझं नाही जाणार, नाव तुझं जाईल. काय करायचं मी हे सांगत नाही, पण हे संकट निवारण करण्याची जबाबदारी तुझ्यावर. मॉनिटर लावायची. तुकोबाने शब्द टाकावा आणि देवाच्या बापानं पदरात झेलावा. भगवंतानं अशी लीला केली, देवानं विठेवून उडी टाकली, डायरेक्ट लोहगाव गाठलं आणि पांडुरंगानं छत्रपती शिवाजी महाराजांचं रूप धारण केलं. एकाच कीर्तनात दोन छत्रपती, ओरिजिनल छत्रपती पुढं आणि जिथं मंडप संपतो तिथं देवानं रूप घेतलेले छत्रपती. गोड्याला टाच मारले, घोडा पळवला, हर हर महादेव गजर. आता त्या टोकाचे जे सैनिक होते त्यांना वाटलं राजेच पाळायला बरं, तवा काय एवढा फोकस होता काय, एलईडीन टुबन हायमॅक्सन फोकसन. तवा टेंबा मशाली कंदीला जुन्या काळात ती kirtan चल बिचल झालं, भाग गाया पकडो, सगळं सैनिक देवाच्याच मग देव पुढं सैनिक मागं. देव आता देव कुठं गवत असतो का? तुकोबाराय म्हणजे राजे आपलं काम ओके झालं, तुम्ही ह्या रोडने आता ह्या दरवाजानं प्रवेश करा. राजे राजगडावर पोचले, देव पंढरपुरात पोचले, पकडाय गेलेले जंगलातच हुकले. म्हणजे कुणीकडे गेलं रे म्हणले, एका एकेत गायबच कस काय. आणि ते देवाने डायरेक्ट गुप्त आणि म्हणले आणि पंढरपूरकडे कोणीकडे आलं रे म्हणले, पकडत पकडत सगळे किल्ले तर तिकडं पुणे, सह्याद्री, भोर, विशाळगड, पन्हाळगड, रायगड, तुंग, सिंहगड, तोरणा, सगळे किल्ले तिकडं सह्याद्रीच्या डोंगर रांगावर राहिले ना आपण इकडे एम एस तेरा सोलापूरकडे कुणीकडे घुसले म्हणले, खाल्लकडे. अरे म्हणले रॉंग नंबर लागला, चला माघारी.
परत लोहगावला आले तुकोबाराय नाही तर नाही, छत्रपती नाहीत. लोक म्हणले आले तर काकडा करून जाऊ. आता सिद्धांत संपला. उत्तर आहे का तुकोबारायांचं कीर्तन राजे कीर्तनाला, पण राजांनी फक्त माझ्या तुकोबारावर भार घातला की भार ओझे तुम्हाशी, माझा सगळा भार तुमच्यावर आहे, तुम्ही माझं गोम संतांवर कधीतरी विश्वास टाकून बघा आणि संतांच्या चरणावर जर स्पष्टता द्या, स्पष्टीकरण द्या. मी गुन्हे असेल, मी अवगुणी असेल, मी दोषी असेल, मी अन्याय असेल, मी चुकीचा वागला असेल, पण येरवी तरी मी मुरकू झाला असे अविवेकी तरी संत कृपा दीपकू सोज्वळ होय. मी आहे असं आहे, तुम्ही माझा स्वीकार करा. आणि तुकोबाराय म्हणतात मी सुद्धा संतांच्या चरणाजवळ जी वंचना केली, जे स्पष्टीकरण दिलं, त्यापेक्षा वेगळं माझ्या जीवनात काहीच नाही. अभंग
वंचिले ते पायापासी, वंचिले ते पायापासी,
वंचिले ते पायापासी, वंचिले ते पायापासी,
वंचिले ते पायापासी, वंचिले ते पायापासी,
वंचिले ते पायापासी, वंचिले ते पायापासी.
नाही वेगळे, नाही वेगळे, गोमटे करा माझे, गोमटे करा माझे,
नाही आसी वेगळे, नाही आसी वेगळे,
अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय संतांच्या चरणाजवळ स्पष्टीकरण देतात की ह्याच्यापेक्षा माझ्या जीवनात वेगळं का आवाज. वंचिले ते पायापाशी नाही असे वेगळे. आवाज थोडं लांब. आणि म्हणून विनंती, गोमटे ते घरा माझे बाहेर ओझे तुम्हाशी. तीन चरणाचा भावार्थ तुमच्या पुढे मांडलेला आहे. राहिलेल्या चरणाचा भावार्थ उर्वरित अगदी मोजक्या वेळेमध्ये पाहू. हाताना टाळी, मुखानं नाम. सगळ्यांनी प्रेमानं भजन करायचं आहे. अर्ध्या मिनिटासाठी सगळ्यांनी हात वर करायचे. आता नाही, थांबा सांगतो. अमोल भाऊ कुठे गेले? आले का? हा, तुम्ही आता ह्यांच्या हातावर सगळे कॅमेरे फिरवा. हे आमच्या चोखोबरांचा पुरुषोत्तम महाराजांचा सप्ताह संपूर्ण जगामध्ये पोहोचवण्याचं काम जिव्हाळा चॅनलच्या मार्फत आमच्या अमोल भाऊंसाठी एकदा टाळ्या वाजवा सगळ्यांनी. हा, आणि वारकरी संप्रदायातला सगळ्या कीर्तनकारांचा लाडका आणि यूट्यूब क्षेत्रातला तो सगळ्यांचा प्राण आहे मायबाप. त्याने जर एकदा क्लिप काढली त्याला चॅलेंजच द्यायचं काम नाही मायबाप. हा, आणि ते आणि फार जीवलग आमचे जीवाला जीव, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांची संपूर्ण टीम, त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद. संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर पार दुबईपासून माणसं बघतात आहे बरं काही, पण दुबईला जाऊन आलो तिथले सुद्धा लाईव्ह म्हणले की तिथले वाट बघूनच आहेत, कधी सुरू होतोय रे kirtan, कधी सुरू होतोय सप्ताह. अर्ध्या मिनिटासाठी सगळ्यांनी हात वर करायचे, करा महिला पुरुष लेफ्ट राईट आतले बाहेरचे खालचे वरचे मागचे पुढचे, हात वर वर वर, क्या बात, हात वर करा. हा सुख सोहळा स्वर्गी नाही. विठोबा रखुमाई, वा वा वा, टाळी टाळी टाळी. हरी हरी ठोबा रखुमा,
रखुमाई, हरी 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 ठोपा रखुमाई, जय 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 ठोपा रखुमाई.
ठोबा रखुम. पुंडलिकावर हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु छत्रपती शिवाजी धर्मवीर संभाजी संत शिरोमणी चोखोबार सद्गुरु गोदड महाराज की.
भगवान की जय, महाराज की महाराज की जय, शिवाजी महाराज महाराज की जय, महाराज की महाराज की जय.
हात खाली घ्या, हात खाली घ्या. हो बावी हो बावी हो बा हो बा हो. टाळी वाजा, टाळी टाळी टाळी, थांबा फक्त, टाळी वाजा, टाळी जोरात, टाळी जोरात, थांबा फक्त, टाळ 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 टाळ, फक्त मृदंग, टाळी टाळ मृदंग, टाळी टाळ मृदंग, टाळी टाळ मृदंग, टाळी टाळ.
क्या बात.